सजायला तर आपल्या सगळ्यांना आवडतं आणि मग वेगवेगळे दागिने घालायला आपल्या स्त्रियांना तर आवडतंच. तर चला मैत्रिणींनो, गोल्डन नेक क्रिएशन्स तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे अतिशय सुंदर कानातले, ते पण अफोर्डेबल रेंजमध्ये, खूप स्वस्तात आहे. हे बघा, अतिशय छान, म्हणजे फक्त तुम्ही गळ्यात एक नाजूक मंगळसूत्र घातलं आणि हे कानातले घातले तरी तुम्ही मस्त दिसाल, छान दिसाल. आणि हे असे छान कुंदन, मोती आणि स्टोन असे कानातले आहेत, फक्त आणि फक्त 180 रुपयाला. आणि तुम्ही जर महाराष्ट्रातून ऑर्डर करताय तर तुम्हाला फ्री शिपिंग मिळणार आहे. अतिशय सुंदर अशी मोत्यांची माळ आहे खाली आणि मध्ये कुंदन वर्क आहे, डायमंड आहेत आणि खूप क्वालिटी खूप छान आहे. मी स्वतः जाऊन हे सगळे सिलेक्ट केलेले आहेत आणि त्यामध्ये दोन कलर आहेत, एक ब्लॅक कलर आहे आणि हा रेडिश पिंक असा कलर आहे, राणी कलर म्हणजे असं पिंक कलर आहे, हा डार्क पिंक म्हणू शकतो आपण. खूप छान आहे. तर तुम्हाला, तुमच्या मैत्रिणींना, कोणाला तुम्हाला गिफ्ट द्यायचे असतील, स्वतःसाठी घ्यायचे असतील तर 180 रुपये ही काहीच किंमत नाही. खूप कमी भावात आहे, पण चांगला माल आहे, चांगली क्वालिटी आहे. तर चला झटपट ऑर्डर करा. त्यानंतर ही दुसरी व्हरायटी आहे, खूप छान, याला क्रिस्टल्स आहे, मणी आहे खाली आणि लॉंग असे earrings येतील. तर याचे फक्त आणि फक्त 200 रुपये फ्री शिपिंग प्राईज आहे. तर कसं ऑर्डर करायचं तर व्हॉट्सॲप नंबर व्हिडिओच्या शेवटी दिलेला आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये दोन कलर असणार आहे, हा एक मरून शेडमध्ये आहे आणि दुसरा फेंट राणी कलरचा आहे, म्हणजे पिंकिश राणी कलरचा शेड आहे. तर ह्यामध्ये दोन कलर असणार आहे. जर तुम्हाला एखादा काही कानातलं घ्यायचं असेल तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा. त्यानंतर ही चांदबाली ज्याला म्हणतो आपण ती व्हरायटी आलेली आहे. अतिशय सुंदर असा आकाशी कलर आहे. चला तर मग वेळ न घालता फक्त आणि फक्त 250 रुपयामध्ये आहे, फ्री शिपिंग आहे कानातल्यांची. तर तुमच्या मुलीला, मैत्रिणीला, बहिणीला किंवा अगदीच कशाला स्वतःला तुम्ही असे गिफ्ट करू शकता स्वतःच घेऊन. तेव्हा अशा सुंदर सुंदर व्हरायटी आपल्याकडे आहे. तेव्हा आपल्या गोल्डन नेक क्रिएशन्स या यूट्यूब चॅनलला, त्याचप्रमाणे गोल्डन नेक क्रिएशन्स या आपल्या इंस्टाग्राम पेजला तुम्ही फॉलो नक्की करा. तिथे भरपूर अशा कानातल्यांच्या, गळ्यातल्यांच्या, ब्रेसलेट्सच्या व्हरायटी मी टाकत असते. तेव्हा झटपट आपल्या चॅनलला आणि इंस्टाग्राम पेजला तुम्ही फॉलो करायचं आहे आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करायचं आहे, म्हणजे मग अतिशय सुंदर असा स्टॉक सगळ्यांना घेता येईल. तर हे जे दुसरी व्हरायटी आहे त्यामध्ये पिंक कलर आहे आणि खूप छान दिसतात. तुम्ही पंजाबी घाला, साडी घाला, घागरा घाला, लेहंगा घाला, कशावर पण हे उठूनच दिसणार आहेत आणि एलिगंट अशा डिझाईन आहेत. अजिबात टिपिकल डिझाईन नाही आहे, खूप छान वेगळ्या नवीन डिझाईन आहेत. हे बघा किती छान सुंदर कानातले आहे, फक्त आणि फक्त 170 रुपये आणि फ्री शिपिंग आहे.
आणि मणी बघू शकता किती छान आहेत, स्टोन्स बघू शकता, एकदम मस्त. तर व्हॉट्सअप करायचं आहे तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन की तुम्हाला कोणतं पाहिजे आहे स्टॉक आणि जीपेने पेमेंट करायचं आहे आणि त्यानंतर मग तुमची ऑर्डर डिस्पॅच होणार आहे. तर ह्यामध्ये दोन कलर आहेत, एक डार्क ब्ल्यू आणि हा आहे ब्लॅक कलर. त्यानंतर एकदम सुंदर असा पीस आहे, हा 300 रुपयाला आहे. आता तुम्ही म्हणाल याचे 300 का, तर क्वालिटी आणि यामध्ये काही नुसते कानातले नाही आहे, तर सुंदर अशी बिंदीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे, मांगटिका ज्याला आपण असं म्हणतो. तर बघा किती छान आहेत. आता लग्न सराई चालू आहे, तुम्ही जर असं छान घागरा घालणार असाल तर त्यावर किती छान दिसेल, किंवा एखादी वर्कची साडी तुम्ही घालत असाल तर त्या बघा किती छान दिसतील तुम्हाला, अतिशय छान. आणि मोती हा असा आहे म्हणजे मोती कशावरही उठूनच दिसतो, कोणत्याही कलरवर मोती हा उठूनच दिसतो. बघा त्याची मांगटिका पण किती छान आहे, किती सुंदर आणि युनिक डिझाईन आहे. फक्त आणि फक्त 300 रुपयाला आणि फ्री शिपिंग आहे. कोणताही तुम्ही स्टॉक घ्या, फ्री शिपिंग आहे आपल्याकडे. तर चला, affordable price, best quality, free shipping असे मस्त मस्त व्हरायटीज जर तुम्हाला हव्या असतील, तुम्हाला स्वतःला, घरातल्यांना, मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना जर हव्या असतील तर चला झटपट स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप नंबरला शेअर करा आणि आपल्या गोल्डन क्रिएशन्स या इंस्टाग्राम पेजला.